रामकृष्ण हरी. मी बाळू मारुती भक्तीकर, राहणार तुरमुरी, तालुका जिल्हा बेळगाव, कर्नाटक. आज या पालखी सोहळ्यामध्ये जगद्गुरू श्रीमंत श्री तुकोबारायांचा पालखी सोहळा, 340वा पालखी सोहळा आज वरवंड मुक्कामी विसावलेला आहे. या पालखी सोहळ्याबद्दल काय बोलावं तिथे शब्द कमी पडतात. तुकोबारायांच्या भाषेमध्येच बोलावं झालं तर काय वानू आता नपुरे हे वाणे असं होईल, किंवा ऐसा संतांचा महिमा झाली बोलायाची सीमा, असा हा सोहळा अवर्णनीय आहे. आपल्या कर्नाटक भागातून हजारो वारकरी या पालखी सोहळ्यामध्ये उपस्थित होतात, या पालखी सोहळ्याचा आनंद घेतात. मी स्वतः या पालखी सोहळ्यामध्ये गेल्या 26 वर्षापासून येत असतो. आमचे गुरुवर्य हरिभक्तीपरायण ब्रह्मलीन पुंडलिक धाकलू बांडगे गुरुजी यांनी या पालखी सोहळ्यामध्ये गेल्या 48 वर्षापासून येत होते. गुरूंच्या नंतर आपण या पालखी सोहळ्यामध्ये श्री गुरु पुंडलिक महाराज देहूकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्री गुरु सोपानकाका देहूकर यांच्या या पालखी सोहळ्याच्या मानाच्या दिंडीमध्ये आमचे दिंडीचालक हरिभक्तीपरायण ईश्वरांना पाटील यांच्या माध्यमातून गेली 48 वर्ष ही सोहळा या पालखी सोहळ्यामध्ये येत आहे. आपल्या सीमाभागातून हजारो भाविक या पालखी सोहळ्यामध्ये येतात. या पालखी सोहळ्यामध्ये काय बोलावं, आपण गेली 26 वर्षापासून येतो तेव्हाचा पालखी सोहळा आणि आजचा जो पालखी सोहळा आहे याच्यामध्ये खूप काही बदल झालेला आहे. पाहिलं तर असं म्हणता येईल की पंढरीची वारी आहे माझे घरी आणि न करी तीर्थव्रत, किंवा हा जो पालखी सोहळा आहे या पालखी सोहळ्याचा आनंद नाही आनंदाशी जोडा, सांगता गोष्टी लागतील गोडा, असा हा पालखी सोहळा आहे. किती बोलावं पुढं शब्द कमी पडतात त्या ठिकाणी. आमच्या जीवनामध्ये खूप काही बदल घडून आले या पालखी सोहळ्यामध्ये आल्यानंतर, खूप काही बदल होतो आहे. या पालखी सोहळ्याचं वर्णन करावं जितकं करावं तितकं कमी आहे महाराज, की जिथं बोलावं तिथं शब्दच कमी पडत आहेत. पालखी सोहळा का करावा, जीवनामध्ये याच्याशिवाय पर्यायच नाही. तुकोबाराय म्हणतात की ऐसा सांडोनी सोहळा मी का पडेन निराळा. जीवनामध्ये एकदा तरी पालखी सोहळा पाहावा नाही, पालखी सोहळा करावाच, याच्याशिवाय आपल्या जीवनामध्ये आनंद नाही आणि पर्यायही नाही आहे, असा पालखी सोहळा आहे. खूप काही अनुभवण्यासारखं आहे, खूप काही शिकण्यासारखं आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. जगद्गुरु श्री तुकाराम महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज की.